आपलं आयुष्य सादर करण्यापेक्षा साजरं करावं. सुप्रसिद्ध अभिनेते किरण डांगे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय त्र्यंबकेश्वर येथील वार्षिक गुणगौरव व पारितोषिक वितरणाच्या वेळी ते बोलत होते. आयुष्यात चांगले वाईट सर्वच प्रकारचे मित्र महत्त्वाचे असतात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला आयुष्यात सर्व प्रकारचे अनुभव मिळतात. महाविद्यालयात काही विद्यार्थी उडणटप्पू म्हणून ओळखले जातात, परंतु गॅदरिंगच्या वेळेला तेच विद्यार्थी नाट्य, नृत्य व संगीत अशा प्रकारांमध्ये नावलौकिक मिळवतात. त्यातलाच मीही एक होतो, असे म्हणत प्रसिद्ध अभिनेते किरण डांगे यांनी त्यांच्या महाविद्यालयीन जीवनातील आठवणी व त्यांच्या अनेक वेबसिरीज व सिरियल्समधील डायलॉग बोलून दाखवत विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तारपा या नृत्याविष्काराचे सादरीकरण केले तेव्हा डांगे यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार हिरामण खोसकर व संपतराव सकाळे या दोघांनीही तारपा या नृत्यासाठी प्रत्येकी अकराशे रुपये रोख स्वरूपात बक्षीस म्हणून दिले. आमदार खोसकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, कविता राऊतने जसे आपल्या गावाचे, तालुक्याचे, राज्याचे व देशाचे नाव मोठे केले, तसेच सर्व विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकार व कलागुणांमध्ये आपल्या तालुक्याचे व देशाचे नाव रोशन करावे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तसेच स्पर्धेच्या युगात आपल्या आदिवासी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी मागे पडता कामा नये, असेही ते म्हणाले. मविप्र समाज संस्थेचे संचालक व कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश पिंगळे यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षक यांचे कौतुक केले. ग्रामीण भागातील महाविद्यालयांच्या विकासासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेल, असे आश्वासन त्यांनी दिले. ग्रामीण भागामध्येही उच्च दर्जाचे इंग्रजी शिक्षण मिळावे म्हणून ग्रामीण भागांमध्ये चांगल्या इंग्रजी शाळा सुरू करण्याचा संस्थेचा मानस त्यांनी व्यक्त केला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासंदर्भात काही अडचणी असल्यास मला त्या निसंकोचपणे सांगाव्यात. मी माझ्या पद्धतीने नक्कीच मदत करण्यासाठी व ग्रामीण भागाचा पूर्णपणे कायापालट करण्यासाठी तत्पर असेल, असे त्यांनी स्पष्ट केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांनी प्रास्ताविकातून महाविद्यालयाच्या वर्षभरात राबवल्या गेलेल्या विविध अभ्यासपूरक व अभ्यासेतर उपक्रमांचा आणि विद्यार्थी व प्राध्यापकांच्या प्रगतीचा गुणवत्तेचा चढता आलेख अतिथींसमोर मांडला. महाविद्यालयाला नॅकचा उच्चतम दर्जा प्राप्त करण्याच्या दृष्टीने संशोधन, प्रशिक्षणे यावर विशेष भर देत एक गुणवत्तापूर्ण आदर्श महाविद्यालय बनवण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने नवनवीन उपक्रम राबवण्यात महाविद्यालयात राबवले जात असल्याचे ते म्हणाले. स्थानिक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करत यश आले तर हुरळून जाऊ नका आणि मागे पडलात तर जोमाने काम करा, यश तुमच्या मागे चालत येईल, असे उद्गार काढले.
याप्रसंगी माजी विद्यार्थी राहुल पवार यांनी महाविद्यालयास पंधरा हजार रुपयांचे बॉक्सिंग किट बक्षीस म्हणून दिले. त्यांच्या महाविद्यालयातर्फे विशेष सत्कार करण्यात आलाय. प्रमुख अतिथी सुरेश गंगापुत्र, माजी नगराध्यक्ष त्र्यंबकेश्वर, स्वप्नील शेलार, विश्वस्त त्र्यंबकेश्वर देवस्थान, त्रिवेणी तुंगार, माजी नगराध्यक्षा यांनी आपल्या प्रेरक मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली. कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेते किरण डांगे यांच्या सौभाग्यवती सुजाता डांगे, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग, सामाजिक कार्यकर्ते वैभव ठाकूर, शांताराम बागुल, रमेश चव्हाण, मणिराव महाले, शेखर सावंत, अमित पिंगळे तसेच स्थानिक व्यवस्थापन समितीचे इतर सदस्य उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत प्राध्यापकांसह वर्षभरात विशेष कामगिरी केलेल्या जवळपास पाचशे विद्यार्थ्यांना ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहसंमेलन प्रमुख डॉक्टर अजित नगरकर, कला विभाग प्रमुख doctor Sulakshana Koli, R Q S C प्रमुख डॉक्टर शरद कांबळे, विद्यार्थी विकास प्रमुख डॉक्टर मनोहर जोपळे, सकाळ सत्र प्रमुख doctor Rajesh Jankar, staff secretary doctor Samadhan Gangurde, क्रीडा विभाग प्रमुख doctor Dinesh Ukirde, R S O प्रमुख प्राध्यापक विष्णू दिघे, प्राध्यापक संदीप गोसावी, प्राध्यापक अनिल खेडकर, प्राध्यापक विद्या जाधव, प्राध्यापक मृणाली मोगल, क्रीडा शिक्षक प्राध्यापक विक्रम पोटे, सर्व सत्र प्रमुख, विभाग प्रमुख, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्वेताली सोनवणे व दामले यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर गांगुर्डे यांनी व आभार प्रदर्शन डॉक्टर नगरकर यांनी मांडले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.